बंडू आंदेकरला अटक, बंडू आंदेकरच्या मुलांना अटक, पुतण्यांना अटक, मालमत्तेवर हातोडा, एक नाही अनेक बातम्या आल्या आणि पुण्यातलं आंदेकर टोळीचं वर्चस्व संपल्याची चर्चा झाली. आता ही चर्चा किती वेळ टिकली तर फार फार तर एक महिना, कारण शनिवारी 1 नोव्हेंबरला बातमी आली ती खुनाची. पुण्याच्या kondhwa भागात भर रस्त्यावर झालेल्या खुनाची. रिक्षामध्ये असलेल्या एका तरुणाला जवळून गोळ्या घातल्या, त्यानंतर त्याच्यावर कोयत्यानं वार केले आणि चर्चा झाली खुनाच्या बदल्याची, नगरसेवक वनराज आंदेकरांच्या खुनाच्या बदल्याची. कारण हा खून आंदेकर टोळीच्या शूटर्सनी वनराजच्या खुनाचा बदला म्हणून केल्याचं सांगितलं जातंय. कारण आहे मृत व्यक्तीचे कनेक्शन्स. पुण्यात नेमकं घडलं काय, खून झाला कसा, खून झालेल्या गणेश काळेचा कोमकर वर्सेस आंदेकर टोळी युद्धात काय रोल आहे, की या प्रकरणाला खरंच कुठला वेगळा अँगल आहे, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी सांगतो नेमकं घडलं काय. तर शनिवार 1 नोव्हेंबरचा दिवस, दुपारी साधारण 3 वाजताची वेळ. कोंढव्याच्या खडी मशीन चौकातून एक रिक्षा चालली होती. साधारण 5-10 मिनिटं ही रिक्षा चालली आणि एका पेट्रोल पंपाच्या जवळ आली. त्याचवेळी या रिक्षाच्या समांतर एक बाईक आली आणि रिक्षा चालवणाऱ्या गणेश काळेवर गोळ्या झाडण्यात आल्या. समोर आलेल्या माहितीनुसार या आरोपींनी गणेशवर पाळत ठेवली. त्यानंतर गणेशला रिक्षामध्ये बसू दिलं आणि रिक्षा काही मिनिटं पुढे सुद्धा जाऊ दिली. त्यानंतर अगदी टप्प्यात पकडत गणेशवर गोळ्या झाडल्या. 6 पैकी 2 गोळ्या गणेश काळेला लागल्या. त्यानंतर त्याला रिक्षातून बाहेर खेचण्यात आलं आणि त्याच्यावरती कोयत्यानं वार करण्यात आले मरेपर्यंत. त्यानंतर गणेशचा मृतदेह तिथेच सोडून या आरोपींनी पळ काढला. लोकांची प्रचंड गर्दी जमा झाली आणि ही घटना पुण्यात सगळीकडे चर्चेत आली. पुण्यात कोंढव्यासारख्या भागात ऐन गर्दीच्या वेळी रिक्षा चालकाची कोयत्यानं वार करून हत्या झाल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली. त्यात ही हत्या निर्घृण होतीच, पण त्याचवेळी या हत्येची आणखी चर्चा झाली. कारण ठरलं समोर आलेला गँगवॉरचा अँगल, त्यातही आंदेकर कोमकर या पुण्यात गाजलेल्या गँगवॉरचा अँगल. 1 सप्टेंबर 2024ला पुण्याच्या नानापेठेतल्या डोके तालीम चौकात माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची हत्या करण्यात आली. वनराज त्यांच्या घराजवळच असलेल्या चौकात थांबले होते, तेव्हा अचानक गाड्यांवर काही पोरं आली. त्यांनी वनराजवर गोळ्या झाडल्या. त्यानंतर पळून जाण्याचा प्रयत्न करताना अडखळलेल्या वनराजवर कोयत्यानं वार करण्यात आले. वनराजच्या हत्येमागे त्याचा मेव्हणा गणेश कोमकर आणि कधी काळी त्याच्याच टोळीत त्याच्याच वडिलांचा नंबरकारी असणारा सोमनाथ गायकवाड होता. या दोघांनी मिळून वनराजला त्याच्या घराबाहेर संपवलं. त्यानंतर 5 सप्टेंबर 2025ला नानापेठेतच गणेश कोमकरचा मुलगा आयुष कोमकरचा खून झाला. यात वनराज आंदेकरचे वडील बंडू आंदेकरनं प्लॅनिंग केल्याचे आरोप झाले. पण आयुषचा खून झाल्यानंतर पोलिसांनी सगळ्या आंदेकर टोळी विरोधातला फास आवळला. टोळीमधल्या सगळ्या मेनमेन लोकांना जेल झाली, सगळेच आत गेले आणि आंदेकर संपल्याची चर्चा सुरू झाली. पण आता हा वाद कोमकर आणि आंदेकर या दोघांमधला, यात गणेश काळेचा संबंध कुठून आला? मुळात या टोळी युद्धाची सुरुवात वनराज आंदेकरच्या खुनामुळे झाली नव्हती. ट्रिगर होता त्या आधी झालेला एक खून. 2 ऑक्टोबर 2023ला निखिल आखाडे आणि अनिकेत दूधभाते हे दोघं जण नानापेठ भागातल्या शीतळादेवी मंदिर चौकाजवळून अशोक चौकाकडे चालले होते. त्यावेळी आंदेकर टोळीतल्या काही तरुणांनी त्यांच्यावर हल्ला केला. हा हल्ला 2 महिन्याआधी झालेल्या किरकोळ वादातून झाल्याचे आरोप झाले. या हल्ल्यात अनिकेत वाचला, पण निखिल आखाडेचा मृत्यू झाला. निखिल आखाडे हा सोमनाथ गायकवाडचा आत्तेभाऊ. सोमनाथ गायकवाड हा वनराज आंदेकर खून प्रकरणातला मुख्य आरोपी. आपल्या भावाच्या हत्येचा बदला आणि वर्चस्वाच्या वादातून सोमनाथ गायकवाडनं वनराजची हत्या केली. यात मेन विषय बदल्याचाच होता, भावाच्या हत्येचा बदला. मग याचं उत्तर आंदेकर टोळीनं आयुष कोमकरची हत्या करून दिलं. आयुष हा गणेश कोमकरचा मुलगा, त्यामुळं मुलाच्या बदल्यात मुलाला संपवल्याचं बोललं गेलं. तरी पण प्रश्न राहतो, या सगळ्यात गणेश काळेचा काय संबंध? तर विषय आहे नात्याचा. वनराज आंदेकर माजी नगरसेवक, गुन्हेगारीत थेट पिक्चरमध्ये नसला तरी बंडू आंदेकरचा मुलगा, त्यातही नानापेठ, गणेशपेठ या भागात चांगलं वजन, त्यामुळं त्याला संपवणं हे काय सोपं काम नव्हतं. सोमनाथ गायकवाड आणि गणेश कोमकर यांनी त्याच्यावर 3 वेळा ट्रॅप लावला, पण फसला. मग चौथ्या वेळेस रीतसर प्लॅन करण्यात आला आणि वनराज आंदेकरांवर जीवघेणा हल्ला झाला. या सगळ्यात वनराजवर गोळ्या झाडण्यात आल्या होत्या. हल्लेखोरांकडे मोठ्या प्रमाणात पिस्तूल होती. साहजिकच ही पिस्तूल आली कुठून आणि कशी हा प्रश्न पोलिसांना होता. याचं उत्तर शोधता शोधता पोलिसांनी समीर उर्फ सॅम काळे याला अटक केली. वनराज आंदेकर खून प्रकरणात मध्य प्रदेशमधून पिस्तूल मागवली होती. त्यानंतर त्यांची टेस्ट सुद्धा करण्यात आली. यात समीर काळेनं नारायणपूर जवळच्या माळरानावर फायरिंगचा सराव केला होता. जेव्हा वनराज आंदेकरवर गोळ्या झाडण्यात आल्या तेव्हा समीर काळे सुद्धा तिथे उपस्थित होता. वनराज आंदेकर खून प्रकरणातच समीर काळे अटकेत आहे. थोडक्यात वनराज आंदेकर खून प्रकरणात पिस्तूल आणणं, ती चालवून पाहणं आणि प्रत्यक्ष गोळ्या झाडणं यात समीरचा सहभाग होता. गणेश काळे हा या समीर काळेचा सख्खा भाऊ आहे. एवढंच नाही तर ज्या निखिल आखाडेला आंदेकर टोळीतल्या पोरांनी संपवल्याचा आरोप झाला त्या निखिलचाही गणेश काळे हा सख्खा मावस भाऊ आहे. त्यामुळं आंदेकर टोळीनं वनराजच्या खुनात सहभागी असलेल्या आरोपीच्या भावाला संपवल्याची चर्चा जोरदारपणे सुरू आहे. मुळात आतापर्यंत या सगळ्या प्रकरणात एक पॅटर्न दिसलाय. आपला भाऊ निखिल आखाडेचा खून झाला म्हणून सोमनाथ गायकवाड आणि समीर काळे यांनी वनराज आंदेकरांचा खून केला. आपल्या भावाचा खून झाला म्हणून कृष्णा आंदेकर आयुष कोमकरच्या खुनात ॲक्टिव्ह झाला. वनराज आंदेकरच्या खुनाचा बदला घेण्यासाठी सोमनाथ गायकवाडच्या घरावर पाळत ठेवून त्याचा मुलगा किंवा अनिकेत दहिभातेचा भाऊ यांचा गेम करण्याचा प्लॅन सुद्धा आंदेकर टोळीनंच आखलेला, जो पोलिसांना मिळालेल्या एका टिपमुळे फेल गेला आणि मग आंदेकर टोळीनं आयुष कोमकरला संपवलं. त्यामुळेच आता गणेश काळेला संपवत आंदेकर टोळीनं बदल्याचा पॅटर्न कायम ठेवल्याचं सांगितलं जातंय. पण या सगळ्यात आणखी एक अँगल आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार गणेशनं kondhwa भागातल्या काही तरुणांकडून उधारीने बरीच मोठी रक्कम उचलली होती, जी तो परत करत नव्हता. त्यावरून या पोरांमध्ये आणि गणेश काळेमध्ये बाचाबाची सुद्धा झाली होती. त्यातूनच त्यांनी गणेशचा खून केला असावा. गणेशवर याआधी सुद्धा एक गुन्हा दाखल झाला होता. त्यामुळे हा पैशांच्या रागातून घडलेला प्रकार आहे की यात खरंच टोळी युद्धाचा अँगल आहे हे पोलीस तपासातून समोर येणार आहे. पण या एका घटनेनं पुण्यातली शांतता पुन्हा भंग पावली आहे. पुण्याच्या रस्त्यांनी पुन्हा थरार आणि रक्तपात अनुभवलाय आणि चर्चेत आलाय तो आंदेकर पॅटर्न. तेच पुणे, तोच थरार आणि तोच आंदेकर पॅटर्न.